जय शिवराय सर.
जय शिवराय, जय शिवराय. बोला ना दादा.
हा सर, मी तुमचा काल संध्याकाळचा म्हणजे तो लाईव्ह म्हणजेच तो व्हिडिओ बघितला मी, तो जो सात ते आठ मिनिटाचा.
हम्म. हम्म, हम्म.
तर त्यामध्ये नक्कीच तुम्ही सांगितलेलं आहे सर की एकतीस ऑगस्ट पर्यंत ढगाळ वातावरण राहणार आहे आणि नक्कीच तर मग शेतकऱ्यांना तुम्ही एक ते सात ऑगस्ट पर्यंत उघाड दिलेली आहे.
हम्म, हम्म. हम्म, हम्म.
हा तर नक्कीच सर, म्हणजे काय परिस्थिती राहील या दिवसामध्ये आणि गरमीची लेवल देखील वाढणार आहे आणि ज्या भागात जास्त पाऊस झालेला आहे त्या भागासाठी अजून चिंता वाढणार आहे असं तुम्ही सांगितलेलं आहे सर.
हम्म.
तर आपल्याला सविस्तर माहिती द्यावी याबाबत.
नक्कीच. आवाज येतोय?
हो सर, आवाज येतोय.
बघा, निव्वळ सूर्यदर्शन किंवा चांगलं कडक वातावरण हे महाराष्ट्रामध्ये फारसं पाहायला मिळणार नाहीये. आणि या अगोदर सुद्धा ज्यावेळेस सव्वीसचा आपण अंदाज दिला त्यावेळेस सांगितले साठ पासष्ट टक्के ते सत्तर पंच्याहत्तर टक्के क्लाउड कव्हरिंगचं जे काही प्रमाण आहे ते होत राहणार आहे. आणि उघाडीच्या संदर्भात जर बोलायचं झालं की शेतकऱ्यांना त्यांच्या पाया गिळ्या जे काही कामे आहेत ते आपल्याला एक दोन तारखेपासून पुढेच करायला जमतील आणि त्यामध्ये फक्त सहा दिवसाचा कालावधी राहील. म्हणजे उदाहरणार्थ एक दोन तारखेला हे वातावरण जवळपास कामे करण्यासाठी आपल्याला सक्रिय होत जर गेलं तर ते जवळपास सात तारखेपर्यंत किंवा आठ तारखेपर्यंत हे मोकळीक पाहायला मिळू शकते. पण एकंदरीत जर आपण प्रत्येक तारखेचा जर आढावा घेतला वातावरणाच्या बाबतीत तर आजही भुरभुर हलका मध्यम पाऊस काही ठिकाणी बऱ्यापैकी सटकारे हे उत्तरेकडील भागांना हे होत राहणार आहे. आजची तीस जुलै ही मरा राज्यामध्ये जसं की कोकण किनारपट्टी, <clears throat> खानदेशचा भाग, दक्षिण सोलापूर, नांदेडच्या काही मोजक्या भागांना हलका ते मध्यम पाऊस प्रभावित करणारी तारीख आहे. पण यामध्ये सूक्ष्म कण, हलके पावसाचे क्षण हे मराठवाड्यातही सर्व जिल्ह्यामध्ये पाहायला मिळू शकतात. तर आता उद्या बघा, उद्याची तारीख जी आहे ती सूर्यदर्शन आणि चांगल्या पद्धतीचं ऊन दाखवणारी तारीख आहे. पण ही केव्हा होणार आहे? दुपारनंतर अडीच तीनच्या पुढे. काही ठिकाणी सकाळून एकदा गोंगारणी भुरभुरीत, पण इथून वापसा व्हायला शेतकऱ्यांना मोकळीक मिळायला ही तारखा उद्यापासून एकतीस जुलैपासून ही चांगली आहे. एकंदरीत पुन्हा शुक्रवारी वातावरण सकाळच्या पारी गोंगारण येईल आणि दुपारून क्लिअर होईल. म्हणजे सकाळच्या पारी येणाऱ्या जे काही डिफेक्टिव्ह वातावरण आहे त्या वातावरणामध्ये शेतकऱ्यांच्या धाक वाढायला लागेल, हलका मध्यम पाऊस यामध्ये व्हायला सुरुवात होईल. पण इतकाही इफेक्ट नाही याचा घालते सर, जेणेकरून आपली कामे बंद पडेल.
हो सर.
आता मेन मुद्दा आणि सांगायचं काय ह्या गोष्टीकडे फोकस करा की ह्या एक ऑगस्टपासून जे काही वातावरण मोकळीकेमध्ये सॉरी एकतीस ऑगस्टपासून जे सॉरी एकतीस जुलैपासून जे वातावरण जे काही मोकळीकीसाठी आपल्याला मिळत आहे त्या वातावरणामध्ये सकाळच्या पारी रिअल जे सांगायचं म्हटलं सकाळच्या पारी दोन तास तीन तास ढगाळ वातावरण राहील, त्याचा धाक धरू नका. हे वातावरण दुपारनंतर बारा एकच्या नंतर मोकळीक व्हायला सुरुवात होईल. आणि हा जो काही काळ आहे ह्या काळामध्ये सात तारखेपर्यंत किंवा आठ तारखेपर्यंत चांगली उघाड मिळणार आहे. ठीक आहे, ज्यामुळे महाराष्ट्रातील खानदेश, विदर्भ असेल, पश्चिम महाराष्ट्र असेल आणि दक्षिण महाराष्ट्र असेल या भागांना सर्वांना चांगली उघडीप या काळामध्ये मिळणार आहे. पहिला आठवडा मोकळा जाईल, पण त्याच आठवड्याच्या दुसऱ्या आठवड्याच्या सुरुवातीला म्हणजे आठ ऑगस्ट पासून वातावरणाचे मेघगर्जनेचे संकेत देखील पाहायला मिळतील. त्यामध्ये सगळ्यात पहिला मराठवाडा आणि दक्षिण महाराष्ट्र रडारवरती येईल. आठ तारखेलाच पाऊस आगमन करेल आणि आठ पासून ते पंधरा सोळा ऑगस्ट पर्यंत हे डिफेक्टिव्ह वातावरण राहणार आहे, ज्यामध्ये महाराष्ट्राचा प्रत्येक जिल्हा घेण्याचा अंदाज परत एकदा येत आहे. यामध्ये मोठ्या थेंबाचं पाणी ज्यांच्या वापसा या काळात जर झाले नाही तर त्यांचं का वातावरण जे आहे ते चिंतेचं वातावरण राहणार आहे, हे तुम्हाला मागेही सांगितले.
हो सर.
ठीक आहे, एक प्रश्न असेल तर विचारू शकता.
हो सर. हा सर.
हम्म
हा, तुम्ही पुढच्या ज्या आठवड्यात येते गरमीची लेवल हाय राहणार आहे, म्हणजे मोठं संकट येऊ शकतंय.
हम्म हम्म.
हा सर, तर नक्कीच त्याबाबत काय माहिती द्याल सर?
हे बघा, आता हा पाऊस उघडलाय. हम्म शेतात आता सगळ्यांचे ओलसर आहेत.
हा सर.
बऱ्याच ठिकाणी चांगला अतिशय मुसळधार पाऊस चालल्यामुळे शेतकरी आनंदाच्या गोष्टी करू शकत नाही, कारण की तिथे चिंतेचं वातावरण आहे. पिकं अक्षरशः नास नासडीच्या टेजवरती आलेले आहेत. पाऊस कमी झालाय पण तरी सुद्धा हलकी सूक्ष्म कण आणि आभाळामुळे रोगराईचं जे काही प्रमाण आहे ते वाढताना दिसतंय. पण ह्याच्यामध्ये ही जी काही उघडीप आहे ही सोन्याचीही संधी असेल, पण चेबड्या रानांना ज्यांना पाणीची वापसा ह्या काळातही होत नाही अशा शेतकऱ्यांसाठी थोडी चिंता वाटू लागली आहे. पण ह्या कालखंडामध्ये हे जो काही पाऊस येणार आहे आठ नऊ ऑगस्टला, ह्या कालखंडातला पाऊस जो आहे तो थोडा मोठा असणार आहे. त्यामुळे या अगोदर आपल्याला ठीक आहे वापसा जर झाली नाही किंवा इतर कामं जर झाले होत नाही तर बुरशीनाशकांचा इतर गोष्टींचा वापर करून ते रिकव्हरिंगला येऊ शकतं. पण पुढचा जो पाऊस आहे तो थोडा जास्त असल्यामुळे थोडी चिंता वाटते आहे. आणि हा गरमीच्या लेवलचा आहे. गरमी सुरुवात व्हायला आता ऊन पडलं की गरमी सुरुवातच होईल, पण थोडी गरमी जास्त जी आहे ती पाच सहा ऑगस्टला अति गरमी आहे, उष्णतेचं प्रमाण जास्त आहे, त्यामुळे थोडा विजांचा आवाज वगैरे ज्या गोष्टी आहेत ह्या काळामध्ये होऊ शकतात, पण फारशी याच्यामध्ये भीती संभाव्य शक्यता शक्यता दिसत नाहीये.
हो सर, नक्कीच सर.
हम्म
शेतकऱ्यांसाठी खूप महत्त्वाचा अंदाज आहे सर की एक ते सात ऑगस्ट पर्यंत आता शेतीचे कामे करता येणार आहे. तर नक्कीच सर, आता उद्यापासून वातावरण उघडीच व्हायला सुरुवात होईल.
हम्म हम्म हम्म
दुपारनंतर एक सकाळी ढगाळ राहील. तर नक्कीच शेतकऱ्यांना म्हणजे यामुळे खूप दिलासा मिळणार आहे, मोठा दिलासा सर.
हम्म हम्म चालेल
हो सर, नक्कीच सर. शेतकऱ्यांना एकच म्हणेल की आपण तोडकर सरांशी जोडून राहण्यासाठी त्यांच्या चॅनलला म्हणजे भेट देत राहा, लाईव्ह होत राहतात, काही बदल झाले की लगेच तिथे अपडेट मिळत राहतात. आणि तसेच आता इंस्टाग्रामवर देखील सर आता अपडेट देत आहे.
चालेल.
आता तिथे संपूर्ण माहिती जर आपल्याला मिळते, जिल्ह्यावाईज अपडेट, काही महत्त्वाचे अपडेट असले तर इंस्टाग्रामवर फॉलो करा. इंस्टाग्राम अकाउंट बद्दल सांगा सर आणि अंदाज थांबूया.
तोडकर हवामान अंदाज कुठे जरी सर्च केला ना इंस्टाग्रामवरती पहिलं पेज आपलं आहे. आता फेक पेज होण्या अगोदर तुम्ही तिथे जाऊन फॉलो करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला चुकीचे अपडेट्स मागच्या रील्स पेमेंटसाठी लोक जे काही करतायत ते तुम्हाला होणार नाही.
हो सर, चालेल सर, धन्यवाद.
सगळेच सगळेच झालटे सर सारखे असतील असं काही सांगता येत नाही ना. <laughs> येस ना, कारण की तुमच्या नावाची कॉपी तुमच्या नावासारखं थंबनेल्स वगैरे यूज करून काही जण काही पण करू शकतात.
हो ना, नक्कीच ना.
त्यामुळे जे ओरिजिनल आहे तिथे अगोदर आपण भेट दिली पाहिजे असं माझं वैयक्तिक मत आहे.
हो सर, नक्कीच सर, म्हणजे खरं सांगितलं तुम्ही. हो सर, चालेल.
चालेल.